नमस्कार. आज घटस्थापना झालेली आहे, तर त्यानिमित्तही अश्विन, माझ्या कवितेचं शीर्षक आहे आश्विन महिना. आश्विन मासारंभ घटस्थापनेचा सण, होई नवरात्र प्रारंभ, दुर्गा अष्टमी हवन. दुर्गा मातेस गोडाचे ताट नैवेद्याचे रोज, दुर्गा मातेच्या समोर नाच टिपऱ्यांचा रोज. नऊ रंगाच्या वस्त्रांनी बाला महिला सजती, नऊ धान्याची पेरणी दुर्गा मूर्तीच्या पुढती. शारदीय नवरात्र दसऱ्यास हो सांगता, होती खूप शुभ कार्ये दसऱ्याच्या या मुहूर्ता. आपट्यांची पाने सोने जन म्हणून वाटती, रेखुनिया सरस्वती पूजा विद्यार्थी करती. शिर्डी गावात होतसे साईबाबा पुण्यतिथी, रावण प्रतिमा जाळून सण साजरा करती. शारदीय कोजागिरी दूधप्राशन जागरण, पौर्णिमेस दीपदान आणि नवान्न पूजन. घरीदारिणी मंदिरी वाहे उल्हासाचे वाटे, होई सुसह्य गरमी उष्ण हवेचे फवारे. असा ऋतू हेमंताचा असा नाचरा अश्विन, सरताना पुढे टाके दिवाळीचा मोठा सण. सरताना पुढे टाके दिवाळीचा मोठा सण, दिवाळीचा मोठा सण.
वा, छान.